पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीच्या डफळापूरमध्ये थेट टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. गावाला सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, त्याचबरोबर गावातील विविध विकास कामांच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळी यांनी गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून हे शोले स्टाईल आंदोलन केले आहे. गावाला शुद्ध पाणी करण्याची सुविधा असून देखील अशुद्ध पाणी मिळत आहे, ते देखील अपुऱ्या प्रमाणात. ग्रामपंचायतीच्या गैरकारभारामुळे गावावर पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले. त्यामुळे तातडीने स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
डफळापूर येते पिण्याचे पाणी मिळावे यासाठी डफळापूर येथे राष्ट्रीय पेयजल योजना आहे, 2011ला मंजूर झाले आहे. आत्तापर्यंत 2025 आलं तरी अजून डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळत नाही. जे पाणी मिळते ते हिरवंगार तलावातलं पाणी मिळते. त्यामुळं माझी मागणी आहे की डफळापूर गावाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी एकविरा देवस्थान मंदिरापाशी पाणी टाकी, त्या पाणी टाकीवर उभारून मी आज आंदोलन करत आहे. ते काय येत आहेत, कारण आता गावामध्ये फिल्टर बसलेले आहेत. दररोजचे पाणी विकत घेतलं जात आहे. दररोजचे नाही म्हणजे महिन्याला म्हणजे 700-700 रुपये नुसतं फिल्टरचे पाणी जातात. वर्षाचे जर काढले तर पैसे भरपूर जातात. ती ग्रामपंचायतीनं आम्हाला पिण्याचे पाणी योग्य शुद्ध पाणी मिळावे यासाठी मी आंदोलन करत आहे. जर या आंदोलनात जर काय तोडगा निघाला नाही तर भविष्यामध्ये यापेक्षाही मोठं आंदोलन मी करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.